Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita miraj रस्त्यावर पडलेले खड्डे मुजवण्यास 2च दिवसात सुरुवात होणार असल्याचे युवा नेते सुहास बाबर यांनी सांगितले. miraj ते फलटण हा राष्ट्रीय महामार्ग आहे. हा महामार्ग माहुली, नागेवाडी, घानवड, Vita, कार्वे तसेच तासगाव तालुक्यातील आळते, लिंब, शिरगाव, वंजारवाडी, तासगाव, कवठेकंद, कुमठेफाटा मार्गे म्हैसाळला जातो. या मार्गावर सध्या मोठे खड्डे पडले आहेत. वाहनधारकांना वाहन चालवणेही मुश्किल होत आहे. प्रचंड मोठे फुटभर खोल असणारे खड्डे पडल्याने वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन वाहन चालवावे लागत आहे. त्यामुळे या मार्गावरून जाणारे वाहनधारक सरकारला शिव्यांची लाखोली वाहत आहेत. अशा परिस्थितीत Khanapur आटपाडीचे युवा नेते सुहास बाबर यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कार्यकारी अभियंता DK Mudhale यांच्याशी संपर्क साधून सदर खड्डे बुजवण्याचे काम तातडीने करावे अशी मागणी केली. यावर कार्यकारी अभियंता मुधाळे यांनी या मार्गावरील खड्डे बुजवण्याचा कामाची निविदा प्रक्रिया काढण्यात आली होती. ही निविदा उद्याच खुली होणार असून 4 दिवसातच खड्डे बुजवण्याचे काम सुरू होणार असल्याचे सांगितले. युवा नेते सुहास बाबर यांनी हे काम तात्काळ व वेगाने पूर्ण करावे अशी मागणी केली आहे. रस्ता ही सर्वसामान्यांच्या दैनंदिन जीवनाची गरज आहे आणि Sangli ला जाण्यासाठी हजारो वाहने या रोडवरून जातात, पण तासाभरात Sangli ला जाण्यासाठी लागत होते तिथे या खड्ड्यांमुळे 2 तास लागत आहेत. वाहन चालवताना वाहनांचे नुकसान तर होत आहेच, पण अपघातही होत आहेत. त्यामुळे वाहनधारक प्रचंड हैराण झाले असताना युवा नेते सुहास बाबर यांनी सतर्कता दाखवत या कामाची सुरुवात करण्यास सांगितल्याने आता वाहनधारक कधी एकदा खड्डे बुजतात याचीच वाट पाहत आहे. निवडणुकीच्या तोंडावर मतदारसंघाबाबत सतर्क असणाऱ्या या युवा नेत्याची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.